नमस्कार मित्रांनो, आज आहे चोवीस मे आणि आपण आहे आज मदुराईमध्ये. मदुराईमधला हा मधुरा गुजराती समाज धर्मशाळा, यामध्ये काल आपला मुक्काम होता आणि इथून आपण निघणार आहे ते रामनाथपुरम आणि तिथून पुढं मंडपम आणि रामेश्वरमसाठी. तर अत्यंत तर अत्यंत सुंदर अशा शहरातून आपण सकाळी सकाळी सहा वाजता बाहेर पडतोय. गुजराती समाजाने, गुजराती लोकांनी अत्यंत छान ही धर्मशाळा चार मजली मेंटेन केली आहे. अत्यंत कमी दरात इथं राहण्याची व्यवस्था होते.
आज आहे चोवीस मे, आमच्या राईडचा अठरावा दिवस आणि सकाळचे वाजले साडेसहा. मदुराईच्या रस्त्यावरून आम्ही निघालो आहे रामनाथपुरमकडे. स्टॉल आपण बघू शकता. रायडर्स आजची इथून रामेश्वरम आहे एकशे सत्तर किलोमीटर, एकशे सत्तर ते ऐंशी किलोमीटर. एका दिवशी तर काही ते शक्य होणार नाही. मध्ये एक मुक्काम टाकायचा, रामनाथपुरमला मुक्काम टाकायचा विचार आहे. बघू कशी राईड कशी होते ते.
Okay, okay.
What is the name of this lake?
This lake is Mariamman Temple.
Mari sir, what is the name of this place?
Mariamman. Can you speak in English or Tamil?
English.
English. The, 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 this name, the, the surroundings name is Theppakulam area.
What is the name of this place? Theppakulam.
Area.
Okay.
Because of this reservoir,
हां हां
this is called Mariamman Theppakulam, which the temple is near to this tank.
okay.
You see that?
हां हां
So this is called Mariamman Temple.
Mariamman temple and this is this is reservoir.
Ah. This is related to this. So it is called Mariamman Theppakulam.
Okay okay okay. Vijay नहीं, Thirumalai Naicker और Anaryat Naicker something something.
Ah, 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 yes.
He built thousand stone mandapam
Yes.
and it was a part of Vijayanagar
Sir, the Meenakshi temple was started by eighth century.
eighth century.
eighth, eighth century.
Eight
That is eight hundred something.
हां eight hundred something. Okay.
That was completed uh, in seventeenth century.
Reconstructed.
No, no, no. Com- completed.
Completed, completed. Okay, okay. Started in eighteenth century and completed in seventeenth century.
Ah, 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 ah.
Very good.
The stone was picked up, picked from, no, no, uh, Yanamalai Uthakadai.
Badami.
Repeat sir.
Colour white. Yanamalai Othakadai. Yanam, the, the Yanamalai, uh, Elephant Hill.
Ranamalai, Yanamalai, Elephant Hill. Okay, okay, Elephant Hill.
Mm. Yanaimalai.
Actually this stone was not from Vijayanagar, Hampi, not from Hampi.
No, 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 no. This was bring from uh, Yana, Yanamalai.
Elephant Hill, Elephant Hill.
Yanamalai Othakadai.
Okay, okay.
Othakadai. Well, they bring this stone, they brought this stone, stone by elephant pulling
Elephant, this elephant.
while crossing the river, river, Vaigai River.
Vaigai, Vaigai river. Okay, okay.
But here temple, middle uh, uh, river, Vaigai River, other bank.
Vaigai river. Okay. Other other
And they transfer the stone to Meenakshi temple through by elephants.
Vinayak temple. Very good. दुपारचे दोन वाजलेत, सूर्य भयंकर आग ओकतोय आणि आपली राईड सुद्धा झाली आहे आजची जवळपास एकशे वीस एकशे पंचवीस किलोमीटरच्या दरम्यान. आणि आपण आता पोहोचलोय रामनाथपुरम या जिल्ह्याच्या ठिकाणी. हे जिल्ह्याचं ठिकाण आहे रामनाथपुरम शहरामध्ये आपण पोहोचलेलो आहे. आणि इथून रामेश्वरम धनुषकोडीचे अंतर आहे जवळपास सहाशे सत्तर किलोमीटर. समुद्राची सगळी लॉट झालेली आहे, परंतु आज समुद्र बघायचाच जिद्द मनात आहे. एखाद्या नदीला समुद्राला भेटायची जेवढी ओढ आहे त्याच ओढीने आपण समुद्र किनाऱ्यावरचं एखादं छोटंसं गाव बघणार आहोत. त्यामुळे रामनाथपुरममध्ये न थांबता आपण आपली राईड कंटिन्यू करतो.
रामनाथपुरम इथं आपण दुपारी दोनलाच पोहोचलो. तिथं मुक्काम करण्याचं आधी ठरलं होतं, परंतु वेळ भरपूर असल्यामुळं आपण या शहरातून पुढे निघतोय रामेश्वरमकडे. अत्यंत सुनियोजित आणि दर्जेदार शहर आहे. त्यातून आपण न स्टॉप घेता बाहेर. इथून बाहेर पडताबरोबरच आपल्याला भारत भ्रमणात निघालेले दोन सायकलिस्ट मित्र भेटले.
रामनाथपुरम रेल्वे स्टेशनचा हा परिसर.
एकाला घर सोडून झाले पंधरा महिने आणि एकाला झाले जवळपास सात महिने. आणि ते संपूर्ण भारत भ्रमण करून साधारणतः दोन वर्षांनी घरी पोहोचणार आहे. त्यांच्याशी बोलण्याचा योग आलाय, ऐकूया त्यांचं काय म्हणणं आहे.
तर हे दोन भाऊ आपल्याला भेटलेत. एक आहेत, तुम्ही कुठचे?
गुजरात.
गुजरात. गुजरातवरून निघालेत ते चारधाम यात्रा करायला. और आप?
मैं आसाम से.
आसाम से. सादी हीरो साइकिल नहीं. कितने दिन हो गए घर से निकले हुए?
मेरा सेवन मंथ हो गया.
सेवन मंथ. सेवन मंथ से आप घर नहीं गए?
दो साल का टारगेट है मेरा.
अरे बाप रे, दो साल घूमेंगे. कितना घूम लिए अभी?
अभी तक तो बहुत सारा जगह घूम लिया. एट स्टेट कंप्लीट हो गया है.
कितना?
एट स्टेट कंप्लीट हो गया.
एट स्टेट. बाप, कितने दिन हो गए घर से निकले?
Seven month.
Seven month. Assam से कहाँ? आसाम में कहाँ पे?
Cachar Assam Silchar.
Kasara Assam Silchar.
Cachar Assam Silchar.
कहाँ कहाँ घूमे आप?
Sikkim, Jharkhand, Bihar, M P, U P, Odisha, Chhattisgarh,
Andhra Pradesh,
Andhra Pradesh, अभी तमिलनाडु में हूँ.
तमिलनाडु में. और टारगेट क्या है?
पूरा भारत कवर करना है. Promoting safety save water.
पूरा Bharat. Promoting save tree save water ही टॅगलाईन घेऊन आपले मित्र निघाले.
Save water.
त्यांनी जवळपास आठ स्टेट आतापर्यंत कव्हर केलेत. आम्हाला वाटलं आम्हीच मॅड आहे, तर आमच्यापेक्षाही मॅड लोक आहेत. अं, आपकी उमर कितनी होगी?
Twenty eight.
Twenty eight. अठ्ठावीस वर्ष फक्त वय आहे आणि अख्खा भारत फिरायचा आहे. टार्गेट कितने दिनों का है?
दो साल का, टू ईयर.
दो साल. दो साल तक आप घर नहीं जाएंगे?
नहीं.
दोन वर्ष ते घरी जाणार नाही आहेत. बाप रे. सर, आपको सलाम है, बहुत अच्छे. चलो, साथ में खाना खाएंगे.
पेट्रोल पंपावर मुक्काम करून आपला आजचा दिवस संपतोय. धन्यवाद.
चेहरा कधी परत.
हो.